गणपती, विद्येची देवता सरस्वती यांना साष्टांग नमस्कार करतो. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. माझे जन्मदाते आईवडील यांना नमन करतो. उपस्थित सर्व योग साधक आणि श्रोतृवर्गाला मी संदीप दत्तात्रय लंके, छत्रपती संभाजीनगर, सविनय नमस्कार करतो. मला भावलेली ज्ञानेश्वरी या शृंखलेतलं आजचं हे नववं पुष्प. बघता बघता आठ आठवडे आपण ज्ञानेश्वरी ह्या पवित्र ग्रंथाचा अभ्यास अगदी मनापासून आणि समजून उमजून केला. जशी एकदा मधाची गोळी पहिल्यांदा चाखली की ती हवी हवीशी वाटायला लागते, तसं आपण सर्व ह्या ग्रंथातील तत्वज्ञानाशी अगदी सहज जोडलो गेलो. एक एक योग उलगडताना ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्याला आपलं बोट धरून या गूढ तत्वज्ञानाच्या जीवनात सदैव उपयोगी पडणाऱ्या माहितीच्या अंतरिक्षात रसाळ ओव्यांच्या माध्यमातून आणि उपमा व अलंकाराच्या लेण्याने शब्दांना सजवून आपल्याला मनसोक्त न्हाऊ घातलंय. गुणीजन हो, या सुखद प्रवासात अनेक नवनवीन शब्दांची अर्थाची कोडी उलगडत गेली आणि जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन खूप सकारात्मक झाला. अशी अनुभूती बहुधा सगळ्यांनाच आली. आज भगवद्गीतेच्या आठव्या अध्यायात, म्हणजे ज्याला भगवान श्रीकृष्णांनी अक्षर ब्रह्मयोग किंवा ब्रह्माक्षर निर्देश योग म्हटलंय, त्यात भगवंतांनी पार्थाला कुठलं ज्ञान दिलंय ते आज आपण बघूया. मी मागेही म्हणल्याप्रमाणे प्रत्येक निरूपणात आपण कठीण कठीण शिखर गाठत चाललोय. आजचाही विषय थोडासा क्लिष्ट वाटला तरी त्याला सहज सोपा करण्याचा माझा प्रयत्न आहे. तेव्हा श्रोते हो, लक्षपूर्वक ऐका.
धनंजय पुरुषोत्तम श्रीकृष्णाला ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म काय आहे, अधिभूत कशाला म्हटलं आहे, अधिदैव कशाला म्हटलं जातं हे समजावून सांगण्याची आर्जव भगवंताला करतात आहे. न क्षरणारे ते म्हणजे त्याचा नाश होत नाही, ते नित्य निरातिशय असं जे आहे ते म्हणजे ब्रह्म. देहादी आकारात असूनही उत्पत्ती नाशरहित जो भाव असतो त्याला अध्यात्म म्हणतात. ज्ञानेश्वर माऊली एका शब्दात सांगताना अतिशय सोपं म्हणतायत, सहज होते ते अध्यात्म, भासमान होणारं कर्म, पंचमहाभूत आणि भौतिक पदार्थ याचं निर्माण आणि वृद्धी करणारा जो व्यापार त्याला कर्म म्हणायचं. अर्जुनाच्या भक्तीने आणि एकाग्रतेने प्रसन्न होऊन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हे सगळं ज्ञान संपूर्णपणे देतात आहेत. जेव्हा परमेश्वरच प्रसन्न झालाय तर मग अर्जुनाला आता काय कमी? तो हे सगळं तत्वज्ञान अतिशय तन्मयतेने ऐकतो आणि सतत प्रश्न विचारून मनात एकही शंका न ठेवता ह्या परब्रह्म ज्ञानाचा आस्वाद घेतोय. मग गगनी जेवी निर्मळे नेणो कैची एक वेळे, उठती घनपटळे नाना वर्णे, तैसे अमूर्ती तिथे विशुद्धे महदादी भूत भेदे, ब्रह्मांडांचे बांधे होची लागती. ज्याप्रमाणे निर्मळ अशा आकाशात अनेक रंगांची मेघांची प्रावरणं एकदम कशी स्पष्ट दिसतात ते कळत नाही, त्याप्रमाणे त्या ब्रह्माचं ठिकाणी ब्रह्मांडाचे आकार उत्पन्न होतात. अधिभूत म्हणजे वरवरचं अस्तित्व, वस्तुता काहीही नाही याला अधिभूत म्हणायचं. आभाळ जसं आकाशात येतं आणि एकदम नाहीसं पण होतं, म्हणजे ज्याचं अस्तित्व वरवरचं किंवा आभासी आहे. उत्पन्न होणं आणि नष्ट होणं हेच ज्याचं खरं स्वरूप आहे ते म्हणजे अधिभूत. अधिभूतम क्षरो भावः पुरुषश्चाधिदैवतम अधीय सोड हमेवात्र नेहे देहभृतांवर. देहधाऱ्यांमध्ये म्हणजे मनुष्यांमधल्या श्रेष्ठ असलेल्या अर्जुना, विनाशशील भौतिक अधिभूत आहे, जीव हा अधिदैवत आहे आणि ह्याच देहात मी स्वतः अधियज्ञ आहे. जीव म्हणजे मनुष्याचं हे पंचमहाभूतांनी तयार झालेलं शरीर, प्रकृतीने दिलेलं भोग भोगणारं हे चैतन्यरूपी शरीर म्हणजे अधिदैवत आहे. जीव म्हणजे काय हे विस्तृत सांगताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आपल्याला अनेक उदाहरण देतात आहेत. जसं पूजातंत्रात विष्णू, शिव, गणेश, सूर्य आणि देवी ह्या पंचायतनात विष्णू मुख्य दैवत आहे किंवा चैतन्य पंचायतनात शिव हे मुख्य दैवत आहे. तसं जीव, देह, प्राण, मन आणि बुद्धी ह्या पंचायतनात जीव चैतन्य मुख्य आहे, म्हणून ते अधिदैवत आहे. जेथे देवयज्ञ, तपोयज्ञ, योगयज्ञ, नामजपयज्ञ, ज्ञानयज्ञ केले जातात, ह्याच मनुष्याच्या शरीरात विष्णू राहतो आणि त्या पुरुषाच्या शरीराभिमानाची जो निवृत्ती करतो तो मीच अधियज्ञ आहे असं अर्जुना तू समज. त्यामुळे मनुष्याच्या बुद्धीवर असलेलं अविद्येचं आच्छादन ज्ञानाने दूर केलं तर भेदभाव नष्ट होतो आणि अहंकार शून्य मन तयार होतं. पै केशांचा गुंडाळा वरी ठेवली स्फटिक शिळा, ते जव पाहिली डोळा तव भेदली गमली. केसाच्या गुंडाळ्यावर स्फटिकाची शिळा ठेवली आणि ती जेव्हा डोळ्यांनी बघतो तेव्हा ती भंगल्यासारखी वाटते, पण खरं तर ती अखंडच असते. केस बाजूला केले तर ती स्फटिकाची शिळा पूर्ण दिसते. त्याप्रमाणे आपल्या मनातील अहंकार दूर झाला, जीवाचं जीवत्व संपलं, अध्यात्मादिकांचं ब्रह्मादिशी एक ज्या अधिष्ठानावर होतं तो अधियज्ञ म्हणजे मी आहे असं भगवंत म्हणतात आहेत. आता भगवंत अजून एक योग मार्ग अर्जुनाला सांगतात आहेत. पहिले वैराग्य इंधन परिपूर्ती, इंद्रियातळी प्रदीप्ती, विषय द्रव्याची या आहुती देऊनिया, मग वज्रासन तेची उर्वी, शोधुनी आधार मुद्रा बरवी, वेदिका रचे मांडवी शरीराच्या. या अधियज्ञात प्रथम वैराग्यरूपी लाकडांनी पेट घेतलेल्या इंद्रियरूपी अग्नीत पंचविषयांची आहुती देऊन एक इंद्रिय यज्ञ संपवावा लागतो. मग योगाग्नी करता वज्रासनात बसून डावा पाय बैठकीला टेकवावा.
गुणीजन हो, आता आपली योग आणि प्राणायामाची उजळणी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाकडनं करून घेतात आहेत. वज्रासनात बसून डावा पाय बैठकीला टेकवावा व उजवा पाय डाव्या पायाच्या मांडीवर ठेवून पाठ ताठ करून शरीर तोलून धरायचं. या मुद्रेला आधार मुद्रा असं म्हणतात. साधक हो, मला असं वाटतं ही आधार मुद्रा आज आपण प्रत्यक्ष करून बघूयात. या स्थितीत बसून नंतर त्या ठिकाणी ध्यान धारणा समाधीरूपी कुंड तयार करावं व त्यानंतर ओडियान बंध, जालंधर बंध आणि मूळ बंध याचा उपयोग करून इंद्रियरूपी शरीराची पूजा करावी. मग मन प्राण संयमू हाची हवन संपदेचा संभ्रमू, येणे संतोष विजय निर्धुमू ज्ञाना नळू. मनाचा आणि प्राणाचा संयम हाच हवनरूपी संपत्तीचा समारंभ असतो आणि याच्या माध्यमातूनच ज्ञानरूपी अग्नी तृप्त केला जातो आणि त्यामुळे त्याचं फलस्वरूप ब्रह्मज्ञानात होतं आणि शेवटी शुद्ध ब्रह्म शिल्लक राहतं. त्या येय ब्रह्माला अधियज्ञ असं म्हणतात असं भगवंत म्हणाले. तेव्हा बुद्धिमान अर्जुनाला याचं तात्पर्य समजलं. दोघांनाही परम आनंद झाला. गुरु आणि शिष्य दोघेही सुखावले. भगवान श्रीकृष्ण अतिशय मृदू स्वरात आणि रसाळ वाणीने अर्जुनाला मनुष्य जन्माच्या शेवटचं रहस्य आता सांगणार आहेत. अंतकालेच मामेव स्मरण भुक्त्वा कलेवरम यः प्रयति म सद्भावम याति नारस्त्य संशयः. मृत्यूच्या वेळी जी व्यक्ती माझं स्मरण करते तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो, यात काहीही संशय नाही. आता तुला ब्रह्मज्ञानी लोकांच्या मृत्यूनंतरचा प्रवास आणि अवस्था अर्जुना मी समजावून सांगतो. जे ज्ञानी लोक आहेत ते देह म्हणजे आत्म्यावरची खोळ आहे असं समजून ब्रह्मरूप होऊन शांत राहतात व मग त्यांना त्या शरीराची आठवण सुद्धा येत नाही.
सामान्य माणसांचं मृत्यूनंतर काय होतं हे सांगताना भगवंत म्हणतात की साधारणपणे मृत्यू जवळ आलाय हे कळल्यानंतर त्या पुरुषाची ज्याची आठवण त्याला शेवटी येते त्याप्रमाणे तो होतो आणि पुढच्या जन्मात तो त्याच इच्छांकरता जगत राहतो. अर्जुना, तू कायम माझं स्मरण करत राहा आणि मन एकाग्र करून युद्ध कर. ज्याने माझ्या ठाई आपलं मन व बुद्धी समर्पित समर्पित केली तो मलाच प्राप्त होतो. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यच मय्यार्पित मनोबुद्धिर मामे वैश्यस्य संशयः. अर्जुना, तू जर असं वागलास तर मृत्यूनंतर सुद्धा तुझा देह गेला तरी तू माझ्याच स्वरूपात असल्यामुळे मरणार नाहीस. मग तुला युद्ध करताना कुठलंही भय बाळगण्याचं कारण नाही. जर तुझ्या मनात तरीही काही संशय असेल तर मी दिलेल्या योग ज्ञानाचा तू वापर करून बघ. मी तुला वचन देतो की तुला काहीही होणार नाही आणि तू निश्चिंत होऊन युद्ध कर. जसं नदी वाहत वाहत समुद्राला जाऊन मिळाल्यानंतर मागे काय झालं ते पाहायला ती परत येते का? नाही ना, कारण ती नंतर समुद्रच होऊन जाते. तसं तू शांत राहून आपलं कर्म कर. ह्यानंतर अक्षर म्हणजे काय हे भगवंत श्री अर्जुनाला समजवतात आहेत. जे सर्व शास्त्र ज्ञानाचं भांडार आहे आणि जे ब्रह्मज्ञानाची खाण आहे त्याला अक्षर असं म्हटलंय. जे स्वयंप्रकाशित आहे आणि ज्याला मर्यादा नाहीत त्याला अक्षर म्हणतात. अर्जुना, तू आता मनात वैराग्य निर्माण कर, मन एकाग्र कर आणि बुद्धी ज्ञानसागरात बुडव. इंद्रियांची मागणी लक्षात न घेता त्यांना हृदयात स्थिर कर. ओंकार कर. तुझ्या शरीरातला प्राणवायू मेंदूपर्यंत घेऊन जा आणि मन शांत आणि स्थिर कर. जसं आपण प्राणायामामध्ये आपल्या ध्यानामध्ये मन एकाग्र एकाग्र करण्याचा प्रयत्न करतो. बघा, कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की आधी आपण आसन स्थिर करण्यासाठी आधार मुद्रा बघितली, आता प्राणायाम कर असं श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलंय.
परी हे तरीच घडे जरी संयमाची अखंडे सर्व द्वारी कवाडे कळासती, तरी सहजे मन कोंडले हृदयीचे असेल उगले, जैसे करचरणी मोडले परिवर न सांडी. ही साधना तेव्हाच घडेल जेव्हा इंद्रियरूपी दारांना निग्रहाची कवाडं लावलं जातील आणि मग मन हृदयातच शांत राहील. जसं एखाद्या हातपाय तुटलेल्या मनुष्याला घरातच राहावं लागतं तसं. अर्जुना, ओम या एकाक्षर मंत्राचा जप कर व माझं स्मरण कर. ज्याने माझं स्मरण केलं त्याची मी योग्य वेळी किंवा अंत्यकाळी सेवा करतो. अरे, ज्यांनी माझं आयुष्यभर स्मरण केलं नाही आणि अंत्यसमयी माझा धावा केला त्याला सुद्धा मी योग्य मार्गाला लावतो. मग जो माझं स्मरण नेहमी करतो त्याला तर मी कधीच एकटा सोडणार नाही आणि त्याला कधीही मरण संकटात मी पडू देणार नाही. अर्जुना, जे लोक ब्रह्मलोकापर्यंत पोचलेत त्यांना पुनर्जन्म घ्यावा लागणार आहे, परंतु जे मला प्राप्त झाले आहेत त्यांना ह्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीच्या जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकावं लागत नाही, त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. माऊली खूप साधं उदाहरण देतात की जसं मेलेल्या माणसाचं पोट दुखत नाही किंवा जागं झाल्यानंतर पाण्याच्या महापुराने मनुष्य जसा बुडत नाही, त्याप्रमाणे जे मला प्राप्त झाले आहेत ते ह्या जन्म मरणाच्या दुःखात अडकत नाहीत. जेव्हा कृत, त्रेता, द्वापार आणि कली या चार युगांचा एक हजार वेळा प्रवास होतो तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस पूर्ण होतो. शेवटी अंत्यकाळ कुठला चांगला हे सांगताना भगवंत म्हणतात की पुण्यवान मनुष्यास उत्तरायणात मरण यावं, त्यावेळी त्याच्या शरीरातला जठराग्नी प्रदीप्त असला पाहिजे, शुक्ल पक्षातला दिवस असावा, म्हणजे त्या व्यक्तीला पुनर्जन्म प्राप्त न होता मोक्ष प्राप्ती होते. आपण महाभारतात बघितलंय की भीष्माचार्य शरपंजरी पडले आणि ते उत्तरायणाची वाट बघत होते. शेवटी उत्तरायण आल्यानंतर त्यांनी आपला इच्छेप्रमाणे देह विसर्जित विसर्जित केला.
साधक हो, आज इथेच थांबूया. परत भेटूया पुढच्या मंगळवारी पुढच्या अध्यायासह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. काही क्षण नामस्मरण करूया. स्थिती काल देश असो काही काना, रामकृष्ण हरी जय जय भावाने म्हणा. रंग ढंग संग असो काही काना, रामकृष्ण हरी मुखे भावाने म्हणा. जय तू ज्ञानेश्वर, जय तू ज्ञानेश्वर. हरिओम. एक फक्त उद्याच्या ज्ञानेश्वर जयंतीची आठवण करून देतो. आपलं आजचं निरूपण उद्या घ्यावं की काय असंही मनात होतं. उद्या ज्ञानेश्वरीची रचना जी झाली त्याचं जयंती आहे. साधारण शके बाराशे बारा ते बाराशे पंधरा ह्या तीन वर्षात ज्ञानेश्वर माऊलींनी नेवास्याला ज्ञानेश्वरी लिहिली आहे. उद्या म्हणजे चार ऑक्टोबर दोन हजार तेवीसला त्याची जयंती आहे. याचं स्मरण फक्त ह्या निमित्ताने करायचं आहे. हरिओम.